त्या ठिकाणी आपण 22 जानेवारीला सुंदर स्वागत प्रभू रामचंद्राचं केलं. त्या काळी त्यावेळी शबरी मातेनं देखील सुंदर प्रभू रामचंद्रांचं स्वागत केलं. या वाटेनं माझे प्रभू रामचंद्र येतील, त्या वाटेनं सडा काढायची, सडा टाकायची, रांगोळी काढायची, झाडून काढायची. आणि एक वेळेस तो सोन्याचा दिवस उजेडला आणि भगवान प्रभू रामचंद्र आणि लखनजी त्या ठिकाणी शबरीच्या कुटियामध्ये आले. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, काय करावं आणि काही नाही काही सुचत नव्हतं. आणि त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्रांचे पाय धुण्याची इच्छा तिला आहे. काय करावं? भगवान परमात्म्याने तिचा भाव जमला, पण कुठलं पात्र त्याच्याकडे नव्हतं. भगवान प्रभू रामचंद्रांचे पाय धुवायचे पण नव्हतं ना कुठलं पात्र तिच्याकडे. परंतु पात्रता मात्र एवढी होती की जगाचा मालक चालत तिच्या घरी आला. परंतु आजकाल आपली घरं पात्राने गच्च भरली, परंतु आपली पात्रता एवढी नाही की जगाच्या मालकानं आपल्या घरी चालत यावं, अजिबात नाही. परंतु तिची पात्रता मात्र एवढी होती की जगाचा मालक चालत तिच्या झोपडीमध्ये आला. काय करावं? पाय धुवायचे. भगवंताने तिचा भाव जाणला आणि आपला पाय वरती केला. तिच्या पायाखाली त्या ठिकाणी आपले हात घातले आणि हाताचं पात्र केलं कर पात्र आणि भगवान प्रभू रामचंद्रांच्या पायावरती नतमस्तक झाली. आपलं डोकं टेकवलं, एवढी रडली, एवढी रडली, एवढी रडली आणि आपल्या अश्रुधारांनी भगवान प्रभू रामचंद्रांचे पाय त्या ठिकाणी तिने धुवून काढले. भगवान प्रभू रामचंद्रांचे पाय तिने त्या ठिकाणी धुवून काढले. बघा, मला सांगायचं एवढंच की शबरी मातेनं संतांच्या चरणावरती विश्वास ठेवला, संतांच्या शब्दावरती विश्वास ठेवला. संतांनी तिला त्यावेळी सांगितलं होतं की मी गेल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र या ठिकाणी येतील. तिने केव्हापासून विश्वास ठेवला होता? त्यावेळेस भगवान प्रभू रामचंद्राचा जन्मच व्हायचा राहिला होता, तेव्हापासून विश्वास ठेवून बसली होती. परंतु तिच्या विश्वासाचं फळ तिला त्या ठिकाणी मिळालं आणि जगाचा मालक तिच्या घरी चालत आला. विठ्ठल विठ्ठल. म्हणून बघा, या ठिकाणी संतांच्या चरणावरती विश्वास ठेवा आणि सर्व भावाने भक्तीने त्यांचा दास व्हा. तुम्ही म्हणाल, ताई, संतांच्या चरणावरती विश्वास आम्ही ठेवू, भक्तीही त्यांची करू, कारण की देव हा कसा आहे? भावाचा भुकेला आहे. देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला, वैकुंठ सोडून आला, वैकुंठ सोडून आला, सोडून आला, देवा भावाचा भुकेला, देवा भावाचा भुकेला. त्या ठिकाणी देव हा भावाचा भुकेला, म्हणून त्याची भक्ती करा, त्याचं नामस्मरण करा. कारण की भगवंताची भक्ती केली कोणी केली? संत श्रेष्ठ मीराबाई. भगवंताची भक्ती केली संत श्रेष्ठ मीराबाई. एवढी भक्ती होती, एवढा परमार्थ होता की त्या ठिकाणी एवढा परमार्थ होता की संसार करावा की नाही याचं भान त्यांना त्या ठिकाणी राहिलं नव्हतं. लग्न करावं की नाही याचं भान त्यांना राहिलं नव्हतं. ज्यावेळेस मीराबाईंचे वडील मीराबाईंना म्हणायचे, मीरा लग्न कर बेटी, त्यावेळेस मीराबाई ठामपणे उत्तर द्यायच्या, बाबा बाबा माझं लग्न की नाही त्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याशीच्या भक्तीशी केव्हा झालंय. एवढ्या वेड्या झाल्या होत्या, दंग झाल्या होत्या, मग्न झाल्या होत्या, गळ्यामध्ये विना पायामध्ये घुंगरू बांधून गल्ल गल्ली नाचत भजन करत होत्या. सारे ग प ध नि ग ग रे ग म ग रे ग ग ग सारे ग प ग रे सा रे सा नि प नि रे म प ध रे प ग रे सा रे रे सा. हे आखवो आ हे आखवो जो श्याम का दर्शन किया करे, हे शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेटा जब कहे, बेटा जब कहे जो नहीं मुख वही जो भगवान का सुमिरन किया करे. ये रे मोती, ये रे मोती से नहीं शोभा है हाथ की, ए हाथ जो भगवान का पूजन किया करे, मरकर भी अमर उस जीव का जग में प्रभु प्रेम में बलिदान हो जीवन किया करे. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, हो गई मगन, हो गई हो गई रे मगन, ऐसी लागी मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. वो तो गली गली आने में ऐसी लागी लगन मीरा हो गई.
वो तो गली गली
कोई कोई
वो तो गली गली.
मीरा हो गई.